सगळ्यांना अजून एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर आज आजच्याला घाऱ्या बनवायच्या त्या. भोपळा तर आहे आणलेला आहे, लय दिवस झालं, 15 दिवस झाले असतील आणून भोपळा, पण तो कच्चा होता म्हणून मी तसाच ठेवून दिला, बनवला नाही, तसाच ठेवून दिला. तर म्हटलं आता झाले बरेच दिवस झाले, 15 दिवस होऊन गेले त्याला, तर म्हटलं आता बनवा आपण भोपळ्याच्या घाऱ्या बनवूया मस्त अशा. आणि व्हिडिओ पण नाही आला मोठा, बरेच दिवस झाले. तर आता म्हटलं बनवावं, घाऱ्या बनवायच्या होतील, आपण व्हिडिओ पण बनवायचा होईल. म्हणलं चला चला तर आता मी घेते भोपळा कापून, बघू आपण कसा आहे, कसा निघतोय त्याच्यामध्ये. हे बघा भोपळा मी आता बरेच दिवस झालं, 15 दिवस होऊन गेलं आणून ठेवला. तर तो कच्चा होता म्हणताना मी एकदम कच्चा असा असा होता त्याचा कलर, तर मी तसाच ठेवून दिला त्याला. म्हटलं बघूया आता. बघा हे कसं कलर आलाय त्याला ठेवल्याच्या नंतर. हवेला ठेवायचा म्हणजे राहतोय चांगला आणि पिकतोय पण. तर आता आपण बघू त्याला, घेऊ कापून घेऊ मस्त. हे बघा धुवून घेतला मी आता भोपळा मस्त असा. तर आता आपण कापून बघू सुरीनं कसा निघतोय कसा नाही. तर मी कापते सुरीनं. हे बघा मस्त असा पिकलाय आपला भोपळा. आणून बरेच दिवस झालं होतं ठेवला होता. मी साल काढून ही काढून घेते, बिया वगैरे काढून घेते, असं चाकून काढून घेते. काढून घेते सगळं आता त्यातलं बिया वगैरे. हे बघा बिया तर मी सगळ्या काढून घेतल्या. आता त्याची पाठीमागची साल काढून घेते मी. हे बघा मी साल वगैरे काढून घेतली त्याची सगळी. आता हे आपल्याला किसून घ्यायचंय. मी अशा फोडी केल्या त्या मधून मधून अशा फोडी करून त्याची साल काढून घेतली ती मी. तुम्ही हाय असं गुळात शिजवू पण शकता, असं बारीक बारीक तुकडं करून असं एवढं एवढं ना, नाही तिखट पुऱ्या बनवू शकता, भाजी पण बनवतात, कोणी कोणी भाजी बनवतात, तिखट पुऱ्या बनवतात, गोड पुऱ्या, वेगवेगळे पदार्थ बनवतात, हे भरपूर बनतात वेगवेगळे पदार्थ. तर आता हे बघा, आपलं मस्त किस झालाय किसून आता. तेवढ्या भोपळ्याचा एवढा झाला बघा किस आपला मस्त असा. आता हे काय करते मी, शिजवून घेते. गोड टाकून शिजवून घ्यायचं आपल्याला. छान असं मस्त किसलंय. कलर तर किती छान आलाय बघा. मस्त असं किसून घेतलाय. त्याचा तुम्ही हलवा बी बनवून खाऊ शकताय. तर आता मी घेते किस शिजवून घेते गुळ टाकून. किस मस्त असं किसून घेतलाय. तर आता त्याला गुळ टाकून शिजवून घेते मी. तर आता चला तुम्ही कंटिन्यू राहावा. त्याचा एक तुकडा घेतलाय, बडीशेप घेतली, भाजून घेतली मी आणि गुळ घेतलाय किसून आणि आपलं किस पण झालाय आपलं भोपळ्याचं किसून. तर आता हे भाजून घेतलेलं आहे मी. आता सुंठ आणि बडीशेप आता बारीक करून घेणार आहे मिक्सरला आणि गुळ आणि आपलं किस परतून घ्यायचंय मग. बघा, मिक्सरच्या भांड्यात घेतली, आता बारीक करून घेणार आहे मी ती. आताच घेतल्यात विलायच्या, आता ती सोलून घेते मी. हे बघा, विलायची घेतली सोलून मस्त अशी झाली आपली बारीक. सुंठ बडीशेप बारीक झाली, मस्त बारीक झाली छान. गरम करून घेतले की नाही मग बारीक होते. तर आपण टाकूया किस त्याच्यामध्ये, मस्त असं परतून घेऊया. कडे आपली तुमच्या अंदाजाने टाका, जेवढं टाकायचंय तेवढं गुळ. आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढं त्या हिशोबाने टाकायचा. त्याला किस मस्त आपला शिजायला लागलाय छान असा. शिजलाय थोडासा, अजून राहिला, अजून एक 5 मिनिटं मी शिजवून घेणार आहे त्याला चांगलं. हे बघा, आपला किस मस्त असा शिजायला लागलाय छान असं. अजून एक 5 मिनिटं शिजवून घेणार आहे. थोडं पाणी आहे गुळाचं, ते आटवून घेणार आहे मी त्याच्यातलं. आणि मस्त आपलं थोडं थंड करून घ्यायचं. गरम गरम मळायचं नाही, थोडं थंड झालं म्हणजे मग मळून घ्यायचं. थंड करून घेतलाय मी, पंख्याच्या हवेला ठेवला होता. मस्त त्यातलं पाणी पण बऱ्यापैकी झाले, कमी झाले. किसून शिजून किस शिजून केवढा झालाय बघा. टाकला होता तर कढई भरली होती. आता हे झालंय थंड, आता मळून घेऊया आपण पीठ. आता मी पीठ चाळून घेते ह्याच्यात.
पीठ चाळून घेते, गव्हाचं पीठ घेते मी चाळून. आता ही बडीशेप इलायचीची पावडर आहे, ती पण त्यातच चाळून घेणार आहे चाळणीनं. म्हणजे कसं होतंय, बडीशेपचं काय नाही पण सुंठचं वगैरे ते राहतं ना, एक एक दोऱ्यासारखं असतंय, धाग्यासारखं ते राहतंय, म्हणताना आपण ते चाळून घ्यायचंय. आता बडीशेपची सुंठची पावडर मी चाळून घेते. हे बघा, चाळली म्हणजे मस्त अशी चाळणीतनं पडते. हे बघा, मस्त सुंठ बडीशेपची पावडर झाली मस्त. थोडं नमक टाकते चिमटभर ह्याच्यात पिठामध्ये. गोड पदार्थ कुठला पण असू द्या, ते टाकायचंच मीठ, म्हणजे चांगलं लागते चवीला. थोडी हळद टाकते चिमटभर मस्त. बडीशेपची पावडर, हळद, मीठ टाकून मिक्स करून घेते आता मस्त असं. किस घातलाय मी, मळून घेते आता. अंदाजाने पीठ घेतलं होतं त्या मापानच झालंय आपलं ते पीठ बी आणि भोपळ्याचं केस एकच माप झालंय त्याचं. त्यात मळून घेते असं दोन्ही हाताने, कारण एका हाताने असं जमतच नाही मळायला. बघा केस कसा दिसायला लागलाय मस्त चांगला. पीठ असं मस्त मळून घेतलंय मी घाऱ्याचं आणि आता कढई ठेवून घेतली मी. तर आता घाऱ्या बनवून घेते. चला, मस्त मी असं गोळा करून घेतलाय. जाडच घ्यायचं आपल्याला, म्हणजे जाड ठेवायचे आपल्याला ते घाऱ्या. तर मी लाटून घेते, पीठ लावत नाही, असंच लाटते बिनपिठाचं. आता आपण थोडी खसखस लावूया वरून. असं दाबून घ्यायचं हाताने यायचं मस्त. असं पीठ लावायची गरजच नाही, व्हायचं थोडंसं हाताला तेल लावायचं, म्हणजे चिटकत पण नाही काय नाही आपलं ते. जास्त आपल्याला पातळ करायचं नाही, जाड करायचंय. हे झाकण आहे, त्या झाकणाने मी एक काढून घेते, म्हणजे आपल्याला मोठ्या पण साईजच्या होणार नाहीत आणि छोट्या पण होणार नाही त्या. खसखस लावल्यामुळे किती छान दिसायले बघा मस्त.
तर मी तेलात सोडून घेते. कलर किती छान यायला मस्त. चांगल्या भाजू द्यायच्या, लगेच काढायची गडबड करायची नाही. चांगल्या भाजल्या म्हणजे राहते खराब होत नाही, खायला पण चांगलं लागते. आता हे भाजले तर मस्त काढून घेते मी. किती मस्त कलर दिसायला लागला. घाऱ्या झाल्या आपल्या सगळ्या बनवून. तर घाऱ्या आपल्या मस्त अशा झाल्या त्या बनवून. किती छान कलर आलाय बघा त्याला. हे बघा, मस्त असं झाले ते आपल्या घाऱ्या. ताट भरून मस्त असं झाल्या ते. किती छान फुगल्या त्या पण, कलर पण किती छान आलाय बघा, सुंदर असा कलर आलाय. गुळ घातलेले आहे, तुम्ही हाय असं पण खाऊ शकता, चहा सोबत बी खाऊ शकता. तर माझी आजची घाऱ्याची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला धन्यवाद. अजून एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला धन्यवाद.